नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनचे CEO V Giriraj यांनी राजापूर तालुक्यातील बांबू शेतकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी 2 दिवसाची भेट दिली. यावेळी त्यांनी पितांबरी उद्योग समूहातील बांबू शेतीलाही भेट दिली. रवींद्र प्रभुदेसाई यांनी गिरिराज सरांचे स्वागत केले. व्ही गिरिराज यांचे स्वागत पितांबरी उद्योग समूहाचे MD Ravindra Vaman Prabhudesai यांनी पितांबरी इस्टेट येथे केले. यावेळी त्यांनी पितांबरी उद्योग समूहाने बांबू लागवडीसंदर्भात, बांबू उद्योगासंदर्भात केलेल्या कार्याची माहिती दिली. यावेळी माधव पुजारी ही उपस्थित होते. रवींद्र वामन प्रभुदेसाई यांनी पितांबरी उद्योग समूहाने केलेली टोल्डा बांबू लागवड तसेच नवीन पद्धतीने रोपवाटिकेमध्ये स्थानिक प्रजातीची जी लागवड करण्यासाठी रोप तयार करण्यात येत आहेत त्याची माहिती दिली. तसेच बांबू उद्योगासाठी कोकण कशाप्रकारे अनुकूल आहे या संदर्भात त्यांनी माहिती देताना विविध प्रकारचे बांबू या कोकणमध्ये होऊ शकतात आणि त्या संदर्भात पितांबरी उद्योग समूह प्रामुख्याने काम करत आहे हेही सांगितले. व्ही गिरिराज सरांनी पितांबरी उद्योग समूहाने केलेल्या बांबू लागवडीला प्रत्यक्ष भेट दिली. बांबू सेटम, टोल्डा बांबू शेती, बांबू प्रक्रिया उद्योग या सर्वांना भेट देऊन त्यांनी माहिती घेतली.
झालं तर काय उपाय करतात, असं ते लोकांसोबत बोललं बोललं तुम्हाला उत्तर येण्याचे शक्य आहे. म्हणजे फक्त तुमचा प्रवास खर्च होणार आहे, 2 दिवस होणार आहे, पण थोडा एक आठवडा अभ्यास दौरा म्हणून मार्केट कुठं आहे तुम्हाला तिथंच मिळून जाईल. माझ्या माहितीनुसार एक उदाहरण सांगतो. पुरा मंदिरला आपलं सामग्री आहे, छोटा फ्लॉवर्ससाठी.
म्हणजे इवन सर, आता मी टुल्डा आपण इथला जो आला नॉर्थ ईस्टचा आणि साऊथ ईस्टचा, त्याच्यामध्ये पण व्हॅरिएशन आहे, ऑब्झर्व होत.
हे वगैरे मला सुद्धा माहीत नाही. हे वगैरे डुलुवा मी ऐकलं नाही. पल्लिडा टेक्निकली आहे, गुडुवा साऊथ अमेरिकन स्पीशी आहे.
हो, त्याला रिंग आहे पूर्ण अशी.
कन्स्ट्रक्शन.
साठी चांगला कन्स्ट्रक्शनसाठी ये
Yes, हे एकदम हेवी आहे. ॲस्पर चांगला आहे. आपलं हे पण टी ओलिव्हर एक बेस्ट आहे. पूर्ण स्ट्रेट हे.
येस.
मेम्ब्रेनशियस एक चांगलं आहे त्यातलं. म्हणजे चांगली पडते, स्ट्रीप चांगली पडते त्याच्यामुळे.
तर ते लाईट वेटला प्रॉब्लेम असतो पासून इथलं लोकल लोकल.
असेल आता आम्ही बघ ते ट्राय तर करून बघतो.
उडू शकतो तिथे.
नाही, एवढं नाही उडणार.
आमच्याकडे वादळ
आमच्याकडे बांधून ठेवतात ना.
हां.
आम्ही बांधून ठेवतो.
नाही, इथले लोक म्हणजे वादळ येतं आमच्याकडे खूप.
तर माझ्याकडे तर माझे
दुसऱ्या मजल्यावर ते महिला वगैरे गोळा करतो म्हटले तुम्ही. आपण काय करू, आकाश कंदील हे ते इथनं आतापासून सुरू करू. हां, आणि तुम्हाला तुमच्या बांबूचे पैसे मिळतील.
एक पेपर तयार करावा लागेल. तुम्हाला माहिती आहे ना, लास्ट इयर काय प्रोजेक्ट थिसिस.
प्रोजेक्ट.
तो प्रोफेसर मला सारखे फोन, मग यांना पाठवा, यांना पाठवा, यांना पाठवा. ठीक आहे, मी पैसा दिले पुरा. आणि आसामला असा 80 वर्षापासून आहे, 70 वर्षापासून आहे, हे आहे, आहे असे माझ्याकडे रिपोर्ट. हां, म्हणजे तिथून मग पुढे जा. तिकडं सुद्धा काय होतं, एक ग्रांट असतं, काहीतरी करतात, ते ग्रांट संपल्यानंतर तो सोडून देतो. एकच इश्यू आहे, थोडा नॉर्थ ईस्टलाच बघितलं ना, उत्तर मिळेल तुम्हाला.
ते चालू आहे आता ते.
त्रिपुरा वगैरे गेले ना, तुलडाचा एरिया आहे.
केमिकल.
दुसरा काही लोक या बाबतीत फार अभ्यासू असतात.
हो.
उदाहरण रेन फॉरेस्ट.
येस.
काय प्रॉब्लेम झालाय, त्याने आपण कटिंग करून दिला तर तो 4 दिवस झाले. हा बघा, इथे बांबू तोडून ठेवला. तर नमस्कार.
ये सब यहाँ का मतलब मैनेज करते हैं.
सुरेश, अभी तक प्रोडक्टिविटी आने
पितांबरी उद्योग समूहाच्या बांबू शेतीला भेट देण्याच्या प्रसंगी फॉरेस्ट हाईडवेचे विजय भालके, पाटलोबा पाटील, राज पवार, नितेश ताम्हणकर, कुंजन साळवी, वासुदेव गोटणकर, पराग साळवी यांनी सहभाग घेतला व विविध प्रकारची माहिती गिरीराज सरांना या संदर्भात दिली.